तुमची ओळख विसरला. हे बाप, मनोरंजन माझं ध्येय नाही बाप. पोरी, तुझ्यात आज बदल झाला पाहिजे. हे बाप, तुला तुझी ओळख तयार करून देतो. इथं जमलेल्या सगळ्या वडिलांना, सगळ्या मातांना मी सांगतोय, पोरगीला 2 मार्क्स कमी पडले तर चालतील, पण तिला सांगा ती कोणाच्या पोटी जन्माला आलेली आहे. हे तुका म्हणे होय मनाशी संवाद. आज पोरी, तुझ्या स्वतःशी संवाद तुला करायचा आहे. तू कोण आहेस याची जाणीव तुला तयार करून देतो बा पोरी. हे बाप, पुण्याच्या रस्त्यावरून एक माता आहे. पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन फिरत होती बा पोरी. पिशवीमध्ये एक लुगडं होतं, अंगावरती एक लुगडं होतं बघ. ए, पिशवीमध्ये एक लुगडं होतं, अंगावरती एक लुगडं होतं आणि एवढीच तिची संपत्ती होती. पुण्याच्या रस्त्यावरून ती माता फिरत होती बघ. समाज तिच्या अंगावरती शेण फेकत होता, समाज तिच्या अंगावरती चिखल फेकत होता, दगडांचा मारा करत होता. सगळं काही ती माऊली सहन करत होती. एका पडक्या वाड्यामध्ये जात होती, अंगावरचं शेणाने आणि चिखलाने माखलेलं लुगडं दूर करत होते आणि पिशवीतला लुगडा अंगावरती चढवत होते. आणि समोर बसलेल्या त्या 8-10 लेकींना ती माझी सावित्री आई शिकवत होती. म्हणून या देशामध्ये लाखो सावित्री आई तयार झाल्या, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढू लागल्या. ए पोरी, ती सावित्री आई म्हणजे तू आहेस ग. ए, तू एवढी स्वस्त नाहीस, तू एवढी स्वस्त नाहीस पोरी. कुठल्या तर हरामखोर कुत्र्यानं यावं. तू एवढी स्वस्त नाहीस ग. कुठल्या तर हरामखोर कुत्र्यानं यावं, तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं. ए, तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावावं आणि त्या नालायक हरामखोराच्या वासना शांत झाल्यानंतर पोरी, ए, त्या नालायक हरामखोराच्या वासना शांत झाल्यानंतर तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावे, कुत्र्या मांजरांना खायला घालावे. हे पोरी, एवढी स्वस्त तू नाहीस बघ पोरी. हे बाप, तुला तुझी दुसरी ओळख तयार करून देतो. हे बाप, 4 मार्क्स कमी पडले तर चालतील पोरी, पण आजपासून तुझी ओळख तू विसरायची नाहीस बघ. इकडे बघ, तुला तुझी दुसरी ओळख तयार करून देतो बघ पोरी. 5 लाखाचा सैन्य घेऊन, 5 लाखाचा सैन्य घेऊन औरंगजेब या स्वराज्यावरती चालून आला होता बघ. छत्रपती शिवाजीराजे आम्हाला सोडून निघून गेले. संभाजीराजांचं बलिदान झालेलं होतं आणि 5 लाखाचं सैन्य घेऊन आलेले औरंगजेबाला वाटलं आता हे स्वराज्य माझं आहे, हे स्वराज्य माझं आहे, हे स्वराज्य माझं आहे. पण नाही पोरी नाही. एक रणचंडिका उठली बाग, हातामध्ये तलवार घेतली, घोड्यावरती स्वार झाली आणि 5 लाखाचं सैन्य घेऊन आलेल्या औरंगजेबाला शेवटचा श्वास याच मातीत घ्यायला लावला. तिचं नाव तारा राणी आहे आणि ती तारा राणी म्हणजे तू आहेस पोरी. हे पोरी, ती तारा राणी म्हणजे तू आहेस बघ पोरी. हे ही तुझी ओळख आहे बघ, हे ही तुझी ओळख आहे. तू एवढी स्वस्त नाहीस का? कुठल्या तर हरामखोर कुत्र्यानं यावं, तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं, तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावावं आणि त्या नालायक हरामखोराच्या वासना शांत झाल्यानंतर पोरी परदेशात तुला विकावं. ए, तुला मिक्सर मध्ये घालून बारीक करावं पोरी. एवढी स्वस्त तू नाहीस बघ. आज तुला सांगतोय बघ इथं, हे बघ, हे पोरी, तुझा बाप म्हणजे एक वाघ आहे पोरी. नीट ऐका, तुझा बाप म्हणजे एक वाघ आहे बाप.
तुझी आई म्हणजे एक वाघीण आहे बाप. आणि एका वाघाच्या आणि एका वाघिणीच्या पोटी तुझ्यासारख्या वाघिणीनं जन्म घेतलाय पोरी. तू वाघीण आहेस पोरी. छत्रपती शिवाजी राजांना जन्म देणारी ती आऊ जिजाऊ म्हणजे तू आहेस बाप. ए नालायक हरामखोर, बापाच्या उंची एवढी आपली उंची झाली आणि बापाचं चप्पल आपल्याला बसायला लागलं. ए नालायक, बाई बापानं आयुष्य आमच्यासाठी झिजवलं, त्या आई बापासाठी एक तास आम्ही शांत बसू शकत नाही. निर्लज्ज नालायक, बापाच्या उंची एवढे आपले उंची झाले आणि बापाचं चप्पल आपल्याला बसायला लागला म्हणजे बापा एवढ्या वेदना आपण कधी सहन करू शकत नाही पोरा. ए बाप सांगतो पोरग माझ्या उंची एवढं झालं, बाप सांगतो पोरग माझ्या खांद्याला खांदा लावतं, आणि तेच पोरग ज्या वेळेला बापाला कुत्र्यासारखी मान खाली घालायला लावतं, तेच पोरग बापानं हे मोबाईल नाही दिला, बापानं पैसे नाही दिले म्हणून तेच पोरग आत्महत्या करतं. हे नालायकानो, तेच पोरग व्यसनाच्या विळख्यामध्ये अडकतं, मित्रांचे वाढदिवस रात्रीच्या 12-12 वाजेपर्यंत साजरे करत धिंगाणा काय घालतं. त्या बापानं जगायचं कसं? आता ऐक रे पोरा, ऐक नालायक हरामखोर, बाप ज्याला बाप कळाला त्यानं मृत्यूच्या दारामध्ये छड्डू ठोकला पोरा. ए ज्याला बाप कळाला त्यानं मृत्यूच्या दारामध्ये छड्डू ठोकला. वय वर्ष 32 माझ्या संभाजी राजांचा नीट ऐकाय जरा पोरानो. एक तास खुर्चीत बसलं तर नीट बसवत नाही नालायक तुम्हाला. लगेच चुळबुळ काय करता, दंगा काय करता, अरे मस्करी काय करता त्या शिक्षकांची, आई बापांची. अरे हरामखोर ऐक, वय वर्ष 32 माझ्या संभाजी राजांचा. संभाजी राजांना कैद झाली होती. 39 दिवस संभाजी राजांच्या शरीराचा हाल हाल झालेला होता. साखळदंडामध्ये संभाजी राजांना बांधलेला आहे. मृत्यूच्या दारात संभाजी राजे उभे आहेत.
खाली बसा ए.
मृत्यूच्या दारात संभाजी राजे उभे आहेत. बादशाह औरंगजेब संभाजी राजांना म्हणतो, संभा हम तुम्हारी जान बख्श देंगे, संभा हम तुम्हारी जान बख्श देंगे, हमें चाहिए सिर्फ तेरे पिता का स्वराज्य, वो हमारे चरणों में रख. 39 दिवस संभाजी राजांच्या शरीराचा हाल हाल झालेला आहे. असंख्य जखमा संभाजी राजांच्या शरीरावरती आहे. जखमेतून काळ रक्त टप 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 खाली गळत आहे. आणि औरंगजेब संभाजी राजांना म्हणतो, संभा हम तुम्हारी जान बख्श देंगे, हमें चाहिए सिर्फ तेरे पिता का स्वराज्य, वो हमारे चरणों में रख.
त्यावेळेला मृत्यूच्या दारात संभाजीराजे औरंगजेबास उत्तर देतात, या शरीराचे तुकडे तुकडे केलेस तरी चालतील, हा शिवपुत्र तुझ्या समोर कदापि झुकणार नाही, कारण मला माझा बाप कळालेला आहे, मला माझं स्वराज्य कळालेलं आहे. हे नालायकानो, तापलेल्या लाल भडक लोखंडाच्या सळ्या संभाजीराजांच्या डोळ्यासमोर आल्या. आणि एखादा काटा किंवा एखादा खिळा जर आमच्या पायामध्ये घुसला तर आम्ही हंबरडा फोडतो मग पोरा. हे एखादा काटा किंवा एखादा खिळा आमच्या पायामध्ये घुसला तर आम्ही हंबरडा फोडतो. हे तापलेल्या लाल भडक लोखंडाच्या दोन सळ्या संभाजीराजांच्या डोळ्यासमोर आल्या आणि आता होय बादशाह संभाजीराजांना म्हणतो, संभा, अब तो झुक जा, नहीं तो तेरी जिंदा आंखें हम निकाल देंगे. तरी सुद्धा संभाजीराजांच्या चेहऱ्यावरचं तेज कमी झालं नाही. हे एका क्षणामध्ये तापलेल्या दोन्ही सळ्या डोळ्याच्या आर पार निघून गेल्या. सर्र आवाज आला, जिवंत डोळे काढले, तरी सुद्धा महाराष्ट्राचा हा वाघ शत्रू समोर झुकला नाही, कारण संभाजी राजांना त्यांचा बाप कळाला होता. हे संभाजी राजांच्या शरीराचे तुकडे तुकडे केले, भीमेच्या काठी विखुरले गेले. प्रत्येक तुकड्यातून आवाज येत होता, माझा बाप, माझा बाप. तरी सुद्धा संभाजीराजे झुकले नाहीत. हे तुम्हाला तुमचा बाप कळाला का? त्या बापाला पोलीस स्टेशनला तुम्ही उभं करू लागला, त्या बापाची लखतर आज वेशीवरती टांगू लागला, त्या बापाला पाठीमागाने शिव्या देऊ लागला. हे नालायका, मित्रांची मस्करी काय करता आणि बापाचं नाव काय घेता नालायक. हे जास्त वेळ तुझा घेत नाही वाघ. आईला पहिला प्रश्न विचारलास ना पोरी, आई तुला किती वेदना होत होत्या? आता फक्त पळत पळत जायचं आणि त्या माऊलीच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि त्या माऊलीला आता दुसरा प्रश्न विचारायचा ना आपण इथं थांबायचं बघ पोरी. आणि त्या माऊलीला दुसरा प्रश्न का विचारायचा? ऐक, त्या माऊलीला दुसरा प्रश्न का विचारायचा? 25 वर्षापूर्वी तुझ्या आईच्या मस्तकी अक्षदा पडल्या बघ पोरी. ए 25 वर्षापूर्वी तुझ्या आईच्या मस्तकी अक्षदा पडल्या बघ. तुझ्या आईचं लग्न तुझ्या बापाबरोबर झालं बघ.
आणि ज्या क्षणाला तुझ्या आईच्या मस्तकी अक्षदा पडल्या त्या क्षणाला कशाचाही विचार न करता तुझ्या आईनं तिच्या बापाला सोडून दिलं, तुझ्या आईनं तिच्या भावाला सोडून दिलं, तुझ्या आईनं तिच्या आईला सोडून दिलं आणि कशाचाही विचार न करता ती माऊली हे तुझ्या बापाचा हात धरून तिच्या सासरी आली आणि सासरी आल्यानंतर
एखादच वर्ष ती माऊली फक्त स्वतःच्या सुखासाठी जगली. हे एखादच वर्ष ती माऊली स्वतःच्या सुखासाठी जगली.
आणि ज्या क्षणाला पोरानं तुमचा जन्म झाला तिनं स्वतःच्या सुखाला आग लावली आणि ती माऊली.